नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम हिरपूर येथे ब्रह्मकुमारी पाठशाला आणि पतंजली योग समिती मूर्तिजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने 11वा जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पतंजलीच्या जिल्हा महिला अध्यक्ष डॉक्टर स्वाती पोटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत प्राणायाम हे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अमूल्य साधन आहे. कोणताही खर्च न करता आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. त्यांनी अनुलोम विलोम, कपालभाती, भस्त्रिका या प्राणायामाची प्रात्यक्षिके करून घेतली व त्यांचे आरोग्यावर होणारे फायदे समजावून सांगितले. साधे सोपे प्राणायाम नियमित केल्यानं अनेक आजारांपासून मुक्तता मिळू शकते, असं त्यांनी स्पष्ट केलंय. कार्यक्रमात भारतीय संस्कृतीचे महत्त्वही अधोरेखित करण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनात अनिल ढगे, दीपक पंधेकर, गोपाल हेमणे, विनोद पांडे, शामराव डहाके, दीपक हेमणे, राजू खडसे, अर्चना वानखडे, छाया दहीकर, ज्योती ढगे, किरण गुप्ता, रंजना ढगे, ज्योती सावरकर, कल्याणी पोटे तसेच ब्रह्मकुमार सोपान भोकरे आणि प्रवीण ढगे यांचं विशेष योगदान राहिलंय. स्टार मराठी न्यूज चॅनलसाठी धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर, अकोला. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.